मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती ही उपाधी का देण्यात आली? चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया यामागची कहाणी आहे तरी काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावापुढे पहिले छत्रपती ही उपाधी नव्हती. परंतु एका घटनेनंतर त्यांच्या नावापुढे छत्रपती ही पदवी लावली जाते. ॲक्च्युली छत्रपती हा शब्द संस्कृत मधून आला आहे. आणि या शब्दाचा अर्थ राजा किंवा सम्राट असा होतो. हा शब्द राजाच्या सन्मानार्थ म्हटला जातो. मुघलांच्या तावडीतून सुटून आल्यानंतर शिवाजी महाराजांना छत्रपती ही उपाधी मिळाली. यामागे एक katha आहे. औरंगजेबने छत्रपती शिवाजी महाराजांना आग्रा येथे बोलवून कपटीपणाने कैदेत टाकले. परंतु छत्रपती शिवाजी महाराज जास्त काळ त्याच्या कैदेत राहिले नाहीत. त्यांनी औरंगजेबाचा प्लान उधळून लावत गनिमी काव्याने तेथून सुटका करून घेतली. सुटून आल्यानंतर शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या सैन्याचा पराभव केला आणि तब्बल चोवीस किल्ले परत मिळवले. चोवीस किल्ले परत मिळविल्यानंतर त्यांच्या या शौर्याबद्दल महाराजांना छत्रपती ही उपाधी देऊन गौरवण्यात आले. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत आपण महाराजांच्या नावापुढे छत्रपती ही उपाधी लावतो. अशा या महान छत्रपतीस मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.